नमस्कार सर्वांना, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्रोत्सव आणि विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रामध्ये आपण घटस्थापना केली आहे आणि देवीची सेवा करण्यासाठी घट बसवलेला आहे, अखंड दिवा लावलेला आहे आणि आता नवरात्र समाप्त होत आले आहे. तर या घटाचे काय करावे, घट कसा हलवावा, कोणत्या दिशेला हलवावा आणि घटाचे विसर्जन कसे करावे, सोबतच आपण जो अखंड दिवा लावला आहे त्याचे काय करावे आणि घटाचा जो नारळ आहे त्याचे काय करावे, दुर्गा सप्तशतीचा पाठ जो लावलेला आहे त्याची समाप्ती कशी करावी याची आज आपण माहिती घेऊया. आपल्याकडे अष्टमीला किंवा नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात. बरेच जण हे नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी घट हलवतात आणि कुळाचार करतात. परंतु तुमच्याकडे ज्या दिवशी घट हलवला जात असेल आणि ज्या दिवशी कुळाचार केला जात असेल त्याच दिवशी तुम्ही तो करावा. नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी घट हलवला जातो आणि कुळाचार केला जातो, घटाला नैवेद्य वगैरे दाखवले जातात. तुमच्याकडे ज्या दिवशी घट हलवला जात असेल म्हणजे अष्टमीला किंवा नवमीला किंवा दसऱ्याला, त्याच दिवशी तुम्ही घट हलवावा आणि कुळाचार करावा. आता घट हलवताना तो कोणत्या दिशेला हलवावा, तर घट हा नेहमी उत्तर दिशेला हलवावा, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा असते आणि धन लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी उत्तर दिशा ही खूप शुभ मानली जाते. त्यामुळे घट हलवताना नेहमी उत्तर दिशेला हलवावा. आता आपण नवरात्रामध्ये 9 दिवस घटस्थापना केलेली असते आणि 9 दिवस आपण घटाची सेवा केलेली असते. तर या घटाच्या सामानाचे काय करावे, घटाचे काय करावे? आपण 9 दिवस घटाला ज्या माळी अर्पण केलेल्या असतात, नैवेद्य अर्पण केलेले असते, त्यांचे काय करावे? तर ज्या सर्व माळी आहे त्या आपल्याला निर्माल्यात किंवा वाहत्या पाण्यात टाकून द्यायच्या आहे आणि घटाची जी माती आहे ती तुम्ही तुमच्या शेतात टाकू शकता किंवा तुम्ही कुंड्यांमध्ये झाडे लावलेली असतील तर त्यातही ती थोडी थोडी टाकू शकता. आणि जे धान उगवलेले आहे ते आपल्याला दसऱ्याच्या दिवशी पूजेसाठी लागते आणि हे धान दसऱ्याच्या दिवशी आपल्याला पूजेसाठी लागते आणि ते धान आपण आपल्या देवांच्या टाकांवर, आपल्या गाड्या ओवाळत असतो त्यांना आणि आपण जेथे जेथे पूजा करतो त्या प्रत्येक ठिकाणी ते ठेवत असतो आणि आपल्या तिजोरीतही ते लाल कपड्यात थोडेसे ठेवत असतो. त्यामुळे ते धान सांभाळून ठेवायचे आणि जी माती आहे ती आपल्या शेतात किंवा झाडांना ती टाकू शकतो. आपण 9 दिवस त्या घटाची पूजा केलेली असते, त्या मातीत उगवलेल्या धानाची पूजा केलेली असते, त्यामुळे ती माती इतरत्र कुठेही फेकायची नाही, कुठेही रस्त्यावर वगैरे फेकून द्यायची नाही. जर तुम्हाला कुठेच टाकायचं ऑप्शन नसेल तर तुम्ही वाहत्या पाण्यातही ती टाकू शकता, परंतु तिची विटंबना होईल अशी ती फेकायची नाही.
त्यानंतर आपण ज्या 9 दिवस माळी अर्पण केलेल्या आहे त्याही आपण निर्माल्यात टाकायच्या आहे किंवा आपल्या शेतात मातीमध्ये पुरून ठेवायच्या आहे, जेणेकरून त्यांचे विघटन होऊन जाईल. त्या इतरत्र कुठेही फेकायच्या नाही, कोणाच्या पायाखाली येईल अशा त्या टाकायच्या नाही. त्यानंतर घटाचे जे पाणी आहे ते आपण आपल्या घरात शिंपडायचे आहे. टॉयलेट बाथरूम सोडून आपण इतरत्र सर्व ठिकाणी घटाचे पाणी शिंपडून घ्यायचे आहे आणि उरलेले पाणी वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आहे. आणि जो घट आहे तो तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडापाशी भरून ठेवू शकता किंवा पक्ष्यांना पाणी म्हणून तो भरून ठेवू शकता. तो कोठेही फेकून द्यायचा नाही. त्या घटाचा भरपूर उपयोग होतो. तुम्ही तो वाहत्या पाण्यात सोडू नका आणि वाहते पाणी खराब करू नका. तो तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडापाशी भरून ठेवा किंवा उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी त्याचा खूप उपयोग होईल. त्यामुळे तुम्ही तो घट पाण्यात सोडून देऊ नका किंवा फेकू नका. आता आपण घटाला जी पाने वापरलेली होती, जी नागवेलीची पाने वापरलेली होती, ती सर्व पाने आपल्याला एखाद्या वाहत्या पाण्यात सोडून द्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर शेत असेल तर तुम्ही मातीमध्येही ती पुरू शकता. आता घटाचा जो नारळ आहे त्याचे काय करावे, तर हा जो नारळ आहे तो बरेच जण दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजा केल्यानंतर फोडून खातात किंवा देवाजवळ तो फोडतात किंवा तळी भरताना कुळाचार करताना तो नारळ फोडतात आणि बरेच जण तो नारळ घरात बांधून ठेवतात. घरामध्ये एखाद्या लाल वस्त्रामध्ये तो गुंडाळून घरात टांगून ठेवतात किंवा बरेच जण वाहत्या पाण्यात तो सोडून देतात. आता या नारळाची आपण 9 दिवस देवीच्या रूपात पूजा केलेली असते. त्या नारळाला आपण 9 दिवस देवीच्या रूपात मानलेले असते, देवी म्हणून त्याची पूजा केलेली असते. त्यामुळे तुमच्याकडे जर नारळ फोडत असतील तर तुम्ही तो फोडू शकता, जर फोडत नसतील तर तुम्ही तो घरात एखाद्या लाल वस्त्रामध्ये गुंडाळून घरात अटकून ठेवू शकता आणि पुढच्या नवरात्रात तो पाण्यात सोडून देऊ शकता. आणि जर तुमच्याकडे पाण्यात सोडून देत असतील तर तुम्ही तसेही करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही त्या नारळाचे करू शकता, परंतु तो कोठेही खराब पाण्यात किंवा पायाखाली येणार नाही किंवा कोठेही फेकून देऊ नका, त्याचे व्यवस्थित विसर्जन करा. आणि जरी तुमच्याकडे नारळ फोडत असतील किंवा पाण्यात सोडून देत असतील, परंतु तुमच्या नारळाला जर कोंब आलेला आहे तर तुम्ही तो नारळ फोडण्याऐवजी किंवा पाण्यात सोडून देण्याऐवजी तो नारळ तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावू शकता, जेणेकरून आपल्याला त्याचे झाड तयार करता येईल. नारळाला कोंब येणे हा खूप शुभ संकेत असतो. त्यामुळे तो नारळ फोडण्याऐवजी तुम्ही तुमच्या शेतामध्ये किंवा घराजवळ जागा असेल तर तेथेही नारळाला तुम्ही जमिनीमध्ये लावून त्याचे झाड तयार करू शकता. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे दुर्गा सप्तशतीबद्दल. दुर्गा सप्तशतीचे तुम्ही पाठ केलेले आहे. काही जणांनी संकल्पयुक्त पाठ केले असतील तर काही जणांनी तसेच जितके शक्य होतील तितके पाठ केले असतील. आता तुम्ही जर संकल्पयुक्त पाठ केले असतील आणि नवरात्रामध्ये तुमचे तेवढे पाठ पूर्ण झाले असतील तर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाची समाप्ती करायची आहे. आणि जर तुमचे पाठ पूर्ण झाले नसतील, काही पाठ अजून वाचायचे बाकी असतील, जर नवरात्रामध्ये तुम्ही 11, 21, 14 असे पाठ करण्याचा संकल्प केला आहे आणि त्यातील काहीच पाठ झाले आहे आणि काही बाकी आहे तर तुम्ही ते नवरात्र झाल्यानंतर पूर्ण करायचे आहे. आणि जर तुमचे सर्व पाठ पूर्ण झाले आहे तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाची समाप्ती करायची आहे. यासाठी काही वेगळी पद्धत करण्याची गरज नाही. तुमचे सर्व पाठ पूर्ण झाल्यानंतर देवीजवळ बसायचे आहे आणि देवीला सांगायचे आहे की माझे सर्व पाठ पूर्ण झाले आहे आणि मी जो संकल्प घेतला होता तो पूर्ण झालेला आहे. देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, देवीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे. आणि जर तुम्ही कन्यापूजन केले असेल तर चांगलेच आहे, नसेल केले तर तुम्ही देवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि देवीला नैवेद्याच्या रूपात खीर किंवा नारळ तुम्ही अर्पण करू शकता किंवा दसऱ्याच्या दिवशी तुम्ही जर पुरणाचा स्वयंपाक केला असेल तर तोही अर्पण करू शकता. कोणताही गोड पदार्थ करून तुम्ही तो देवीला अर्पण करू शकता आणि देवीला सांगू शकता की माझे संकल्पयुक्त दुर्गा सप्तशती पाठाचे जितके संकल्प केले होते तितके पाठ पूर्ण झाले आहे, ही सेवा तू गोड मानून घे आणि काही चुकले असेल तर मला माफ कर. अशा प्रकारे तुम्ही संकल्पयुक्त पाठाचे पारायण पूर्ण करू शकता. आणि जर तुम्ही जितके शक्य होईल तितके पाठ केले असेल, जर तुमचे दुर्गा सप्तशतीचे पाठ संकल्पयुक्त नसेल तरी देखील तुम्ही नवरात्राच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवीला तशी प्रार्थना करून नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि जर तुम्हाला त्यापुढेही पाठ करायचे असेल तर तुम्ही करू शकता. जर नसेल करायचे तर तसे देवीला तुम्हाला सांगायचे आहे की मी नवरात्रामध्ये मला जितके शक्य होईल तितके पाठ केले आहे, ही सेवा तू गोड मानून घे आणि माझे काही चुकले असेल तर मला माफ कर. दुर्गा सप्तशती पाठाची वेगळी समाप्ती करण्याची गरज नसते. आणि जर तुम्ही नवरात्रामध्ये कन्यापूजन केले असेल तर तेही दुर्गा सप्तशती पाठासाठी चांगलेच आहे. आणि काही अडचणींमुळे तुमचे जर दुर्गा सप्तशती पाठ वाचायचे राहून गेले असतील, संकल्पयुक्त पाठातील काही पाठ राहिले असतील तर ते तुम्ही नवरात्रानंतर वाचू शकता. आणि तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पाठ पूर्ण झाल्यानंतर कन्यापूजन देखील करू शकता. तुम्हाला हवन करायचे असेल तर ते तुम्ही नवमीला दसऱ्याच्या दिवशी करून घेऊ शकता. आणि दुर्गा सप्तशती पाठ काही वाचायचे राहिले असतील तर ते तुम्ही नंतर देखील वाचू शकता. आता आपण जो अखंड दिवा लावला आहे त्याचे काय करावे, तर अखंड दिवा आपण जो लावलेला आहे तो नवरात्रामध्ये पूर्ण 9 दिवस चालू ठेवायचा आहे. आणि आपला कुळाचार पूर्ण झाल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी आपल्याला तो दिवा शांत होऊ द्यायचा आहे. आपण स्वतः तो दिवा विझवायचा नाही, तो दिवा आपल्याला स्वतःहून विझू द्यायचा आहे आणि शांत होऊ द्यायचा आहे. आणि त्यासाठी तुम्ही नवमीच्या किंवा दशमीच्या दिवशी, ज्या दिवशी तुमचा कुळाचार पूर्ण होणार आहे त्या दिवशी तुम्ही त्या दिव्यामध्ये थोडेसे कमी तेल टाकायचे आहे, जेणेकरून तो दिवा त्या दिवशी शांत होऊन जाईल. तुमच्याकडे ज्या दिवशी कुळाचार होणार आहे त्या दिवसापर्यंत तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. तो मग नवमीचा दिवस असो किंवा दशमीचा, तोपर्यंत तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे आणि त्यानंतरच मग अखंड दिवा शांत होऊ द्यायचा आहे. दिवा स्वतःहून शांत होऊ द्यायचा आहे आणि दिवा शांत झाल्यानंतर किंवा त्यातील तेल संपल्यानंतर मग तो दिवा आपल्याला उचलून घ्यायचा आहे. दिवा शांत झाल्यानंतर त्यातील जी वात आहे ती आपल्याला जाळून टाकायची आहे आणि जे तेल आहे ते आपण दुसऱ्या दिव्यांसाठी वापरू शकतो. आणि जे तांदूळ आहे ते जर तुम्ही डायरेक्ट दिव्याखाली ठेवलेले असतील तर ते तेलाने खराब झालेले असतील तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आहे. आणि जर चांगले असतील तर तुम्ही ते तुमच्या धान्यामध्ये टाकू शकता किंवा पक्ष्यांना देखील खायला टाकू शकता. आणि जो अखंड दिवा आहे तो आपल्याला स्वच्छ करून पुन्हा ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तो आपल्याला पुढच्या वर्षी देखील वापरता येईल. आता तुम्ही जर नवमीला घट हलवला असेल तर नवमीचा पूर्ण दिवस तो घट, देवीची मांडणी हे सर्व तसेच ठेवायचे आहे. अखंड दिवाही तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या सर्वांचे विसर्जन करायचे आहे. आणि जर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी घट हलवला असेल आणि दसऱ्याच्या दिवशी देव वगैरे हलवले असेल तर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी ते सर्व तसेच ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या सर्वांचे विसर्जन करायचे आहे. म्हणजे आपण आज घट हलवला आणि लगेच पूजा उचलून घ्यायची आणि लगेच विसर्जन करायचे असे नाही, तर आज जर घट हलवला तर तो आपल्याला आजच्या दिवस तसंच ठेवायचा आहे आणि उद्या त्याचे विसर्जन करायचे आहे. घटाच्या सामानाचे विसर्जन करताना घाई करायची नाहीये, आपल्याला ती दुसऱ्या दिवशीच विसर्जन करायची आहे. आणि घट हलवल्यानंतर देवांना स्वच्छ अंघोळ वगैरे घालायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि देव त्यांच्या जागेवर ठेवून द्यायचे आहे. अशा प्रकारे घट हलवायचा आहे आणि घट हा उत्तर दिशेला हलवायचा आहे आणि घटाचे विसर्जन हे व्यवस्थित करायचे आहे. घटाचे सामान आपल्याला कुठेही फेकून द्यायचे नाहीये आणि अखंड दिवाही स्वतःहून शांत झाल्याशिवाय आपल्याला तो विझवायचा नाहीये. अशा प्रकारे ही माहिती आहे. तुम्हाला हा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.